तर सगळ्यांना जय शिवराय. तर मी बघा दळण दळायला निघाले गावामध्ये. तर तुम्ही म्हणाल की गिरणी घरामध्ये आणि मग गावात का चालली? तर गावात जाण्याचं कारण आपली गिरणीला जे आहे ना, आपली गिरणीची पीठ दळायची जी चाळणी आहे तिला होल पडलं आहे. तर तिच्यात खडा वगैरे अटकून त्याला होल पडलं असणार आहे. तर पीठ जे आहे ते एकदम भरड्यासारखं येतं आहे, म्हणजे जसं गोऱ्यांना खायला घालतो तसं पीठ येतं आहे त्याच्यातून. त्याच्यामुळं मग गावातूनच ते दळून आणावं लागणार आहे. तर मी आहोंना म्हटलं तुम्ही जा दळायला, तर ते मला म्हटले की गाडी कशासाठी घेऊन दिली तुला, तुला जायचं तर जा. तर ते करताय आराम. मग मी चालले आता दळण दळायला. तर हे गहू बाजरी दोन्ही पण घेतलं, तर टाकून येते पहिले गिरणीमध्ये. आज दिव म्हणजे रोजची दिवसभराचीच लाईट असते, सकाळी नऊला येते आणि पाचला जाते. त्यामुळे पहिले आता ते काम करून घेते, कारण की दिवसभर लाईट आहे. संध्याकाळी इव्हनिंगच्या टायमिंगला पण गेले असते, पण संध्याकाळी लाईट काय राहणार नाही आणि टाकून येण्यात काय मजा नाही, कारण की पीठ नाही. त्यामुळे मग पहिले टाकून येते. आणि गोरा पण मस्त निवांत आज बाहेर बसलाय. दळण टाकून आले आणि निघाले बागेकडं. तर हे बघा स्कूल बस आली गेली. तर मुलांची स्कूल बस गेली. तर आमच्या इकडं विंचूरला जातं मुलं इथून गावातून. गावामध्ये पण आहे मराठी शाळा, पण ज्यांना इंग्लिश मिडियमला टाकायची असली ती मुलं त्यांना विंचूरला जावं लागतं. तर बस येते इथं डायरेक्ट. आपलं भवानी मंदिर आहे, इकडे दाखवते तुम्हाला. हे बघा पाठीमागे दिसतंय, तिथं थांबते आपल्या मळ्याकडचे जे मुलं आहे जेवढे. हे बघा मुलं चालले इकडं. तर हे बघा इकडचे आपल्या मळ्याकडचे मुलं चालले. आणि आपलं इथं फार्म आहे बघा, इथं भवानी मंदिराजवळ उतरते बस, म्हणजे इथं येते आणि इथून मुलं उतरतात आपल्या मळ्याकडचे सगळे मुलं. तर म्हटलं चला थोडंसं बागाकडे चक्कर मारावं. तर गिरणी बंदच होती, मी दळण टाकायला गेले तिथं. पण आपलं गावामध्ये घर आहे, मी तुम्हाला कधीतरी दाखवेन. जशी मी व्हिडिओ सुरू केले तसं चाललं आहे गावात दाखवेन. पण गावात गेल्यानंतर व्हिडिओ शूट करायला थोडंसं हे वाटतं, पण कधीतरी मी करेन आणि मग तुम्हाला आपलं गावातलं घर पण दाखवेन. तर तिथं दळण ठेवलं आहे, तर तिथं भाडेकरी ठेवलेले टाकलेले आपण. तर त्या भाडेकऱ्यांना सांगितलं एवढं दळण गिरणीमध्ये टाकून द्या. कधी भरपूर दिवस झाले तसं गिरणीत गेलंच नाही, आज पहिल्यांदाच गिरणीमध्ये दळण टाकायला चाललो आहे. जसं आम्ही इथं राहायला आलो आहे तसं गिरणीत नाहीच आहे, कारण की नाशिकला तेव्हा जायचो आणि इथं आल्यापासून गिरणीच घेतलेली आहे. तर आज पहिल्यांदा गेले होते, तर बागाकडे थोडं चक्कर मारून यावं म्हटलं.
त्या दिवशीचं औषध मारलं तर काही फरक वगैरे. तर मवा वगैरे मस्त गेलं आहे बघा, नाही तर इतकं हाताला लागत होतं. तर चला मी आता घरी निघते. तर हे बघा नेपेर घेऊन आले त्याला मी, इव्हनिंगचा टाईम झाला आहे आणि इथंच टाकलं आहे, थोडंसं ठेवलं आहे मध्ये गेल्यानंतर टाकायला, थोडंसं इथंच टाकलं. तर ते आले की लगेच त्याला मध्ये घेऊन टाकायचं. तर ते गेले गावात, आल्यानंतर लगेच त्याला मध्ये घेतील आणि राहिलेलं थोडं त्याला लगेच टाकून देतील. तर चला आजचा व्हिडिओमध्ये आजचा दिवस असाच गेला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला उद्यापासून उद्या ना आपल्याला मकाचं तर बघायचंच आहे. आज पण काही मका काढणारा जो आहे तो मशीनवाला आज आला नाही, उद्या उद्या येतो बोललो, मग काय माहिती काय करतो, आला की उद्या बघू आता येतो की काय.